नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे satarkarkitchen. तर आज मी गरम पाण्यामध्ये पोहे घालून एकदम नवीन पदार्थ बनवणार आहे आणि तुम्हीसुद्धा हा पदार्थ बनवून बघा. तुम्ही जर का हा पदार्थ एकदा बनवला तर नेहमी हाच पदार्थ बनवाल आणि हा पदार्थ खायलासुद्धा खूप छान लागतो, घरातल्या सर्वांनाच आवडेल असा झटपट बनणारा एकदम नवीन पदार्थ आहे. तर रेसिपी पूर्ण बघितली तरच कळेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी अर्धा किलो पोहे घेतलेत. पोहे स्वच्छ करून घेतलेत. पोहे तुम्ही पातळ जाड कोणत्याही प्रकारचे घेऊ शकता. त्यानंतर इथं मी एक तांब्या पाणी घेतलं आहे. अर्ध्या लिटरचा तांब्या आहे, अर्धा लिटर पाणी घेतलंय आणि आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय. तर बघा, ही पाणी चांगलं कडकडीत गरम झालंय. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे अर्धा किलो पोहे घेतले ते या गरम पाण्यात घालून घ्यायचे आहेत आणि या गरम पाण्यात हे पोहे मिक्स करून घ्यायचे आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि खायलासुद्धा खूप छान लागते. चांगलं मिक्स करून घेतलं की आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास किंवा एक तास असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपले पोहे गरम पाण्यात छान भिजतील. तर बघा, अर्धा तास झालं आपण पोहे भिजत घातलेलं, पोहे चांगलं भिजलेत. आता ही पोहे परातीत काढून घ्यायचं. आणि ह्याच कढईत मी थोडं ग्लासभर पाणी गरम करायला ठेवणार आहे. जर आपल्याला पोह्याला पाणी लागलंच तर असावं म्हणून गरम करणार आहे. त्यानंतर आता ह्याच्यात पोहे खायच्या चमच्यानं अर्धा चमचा पापडखार घालणार आहे. पापडखार जास्त नाही घालायचा. एक चमचा मीठ घालणार आहे. आणि आता ही मळून घ्यायचंय. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो ना, तसंही जोर लावून मळून घ्यायचंय. तर बघा, हे एकदम पीठ कोरडं वाटतंय.
म्हणून मी इथं पाणी गरम करून घेतलंय. जास्त पाणी गरम नाही करायचं, कोमट पाणी केलं तरी चालेल. आणि आता ही चांगलं असं मळून मळून घ्यायचंय. तर बघा, ही चांगलं 10 मिनिटं भाकरीच्या पिठासारखं मळून घेतलंय. आणि अर्धा किलो पोह्याला आपल्याला 1.5 तांब्या पाणी लागलं, म्हणजेच 0.75 लिटर पाणी लागलं. आता लगेचच आपण ह्याचं खारवडं बनवून घेऊया. आमच्याकडं खारवडं म्हणतात, कुणाकडं चकल्या म्हणतात, कुणाकडं खारवडं म्हणतात. तर बघा, करायला एकदम सोपं आणि खायला एकदम टेस्टी आणि झटपट बनतात. तर तुम्ही एकदा असं पोह्याचं खारवडं नक्की बनवून बघा. तर बघा, इथं मी चकल्या घालायसाठी प्लास्टिक हातरलंय. प्लास्टिकला अजिबात तेल लावलं नाही. आणि इथं शेवगा घेतलाय, शेवग्यात चकलीची प्लेट घातली. आता थोडंसं याला पाण्याचा हात फिरवायचा आहे आणि ही पीठ शेवग्यात दाबून दाबून भरायचंय. आणि हे ज्या चकल्या घालून घ्यायच्यात. तर बघा, सगळ्या चकल्या मी बनवून घेतल्यात. आमच्याकडे ह्याला खारवडं म्हणतात. आता हे 2 दिवस चांगलं उन्हात वाळवून घ्यायचंय, त्यानंतर मी तुम्हाला तळून दाखवीन. बघा, ह्या पोह्याच्या चकल्या छान वाळल्यात आणि मस्त दिसतात. आता मी ह्या चकल्या तुम्हाला तळून दाखवते. चकल्या तळायसाठी तेल चांगलं गरम करून घेतलंय. बघा किती मस्त चकली फुलली.
बघा, ही सुद्धा चकली किती छान फुलली, केवढूशी होती, किती छान फुलली. मग बघा, नुसतं पोहे गरम पाण्यात टाका आणि जास्त झंझट न करता अशा चकल्या करून बघा. बघा, मी तुम्हाला 4-5 चकल्या तळून दाखवल्या, किती छान चकल्या तयार होतात. बघा किती सुंदर चकल्या तयार झाल्यात, किती छान खुसखुशीत फुलल्यात. केवढूशा चकल्या होत्या, किती मोठ्या फुलल्यात आणि खायला सुद्धा खरंच खूप चवदार लागतात. तर अशा जास्त झंझट न करता माझ्यासारख्या पोह्याच्या चकल्या नक्की बनवून बघा. फक्त पोहे गरम पाण्यात टाकायचे आणि चकल्या तयार करायच्या. तर बघा, या चकल्या किती छान तयार झाल्यात, मस्त फुलल्यात. किती छोट्या छोट्या चकल्या बनवल्या होत्या, किती छान फुलल्यात आणि खुसखुशीत तयार झाल्यात. तर तुम्ही अशा माझ्यासारख्या जास्त झंझट न करता पोह्याच्या चकल्या नक्की बनवून बघा, खायला तर खूप चवदार लागतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.